पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत सांगोला विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार माननीय शहाजीबापू पाटील. सांगोला तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून Maharashtra भर ओळखला गेला. मागील पन्नास वर्षापासून या तालुक्यामध्ये प्रत्येक निवडणुकी पाणी प्रश्नावर होताना दिसून आली. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी या सांगोला तालुक्यातील पाणी प्रश्न विधानसभेमध्ये पोचवला, उपस्थित केला असं म्हटलं जात असतानाच हा प्रश्न सोडवण्यामध्ये आणि तेथील जनतेचं समाधान करण्यामागे साठी प्रत्येक लोकप्रतिनिधींनी, प्रत्येक नेत्यांनी आपली प्रभावी भूमिका बजावल्याचं दिसून आले. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोल्याच्या पाणी प्रश्नासाठी सातत्यानं संघर्ष केल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. मा एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्या वेळेला Maharashtra मध्ये युती सरकार आलं त्यावेळेला शहाजीबापू पाटील हे आमदार असताना त्यांनी अतिशय नेटाने या पाणी प्रश्नाचा पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये म्हैसाळ टेंभू योजना असेल किंवा इतरही अनेक छोट्या मोठ्या योजना असतील, यासाठी बापूंनी मोठा संघर्ष केला आणि त्यांना तितक्याच चांगल्या पद्धतीने सरकारची साथही त्या काळी मिळाल्याचं दिसून आलेलं होतं. त्यानंतरही पुढील वीस वर्ष सांगोला तालुका आणि पाणी प्रश्न हा चर्चेत राहताना दिसून आला. आता टेंभू म्हैसाळचं पाणी सांगोल्याला मिळतंय. मागील पाच वर्षामध्ये अनेक प्रकारची कामं यासाठी झाली. सांगोला तालुक्यातल्या अनेक गावांना पाणी पोचवण्यात आमदार म्हणून शहाजीबापू पाटील यांनी अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. याच दरम्यान दोन हजार पाच सालापासून विपगत ठरलेला एक महत्त्वाचा प्रस्ताव की सांगोला तालुक्याच्या वाटणीचं उजनी धरणातील दोन टी एम सी पाणी जे सांगोला तालुक्याला मिळावं अशी मागणी सातत्याने होत होती. ते त्यासाठी योजनाही राज्य सरकारने तयार केलेली होती. त्याला त्या योजनेचा पाठपुरावाही थोड्याफार प्रमाणात झाला, परंतु पुढे त्यावर काहीच कार्यवाही होऊ न शकल्यामुळं ही योजना विपगत झाली. शहाजी बापूंनी त्या योजनेसाठी पुन्हा पाठ पा पाठपुरावा सुरू केला आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना हे नाव घेऊन ती योजना आता सा साकार होत आहे, मूर्त स्वरूप प्राप्त होत आहे. उद्याच्या सतरा फेब्रुवारी रोजी या योजनेचं भूमिपूजन सोहळा राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह अनेक नेते मंडळींच्या उपस्थित पार पडत आहे. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी साडेपाच हजार कोटींची विकास कामं या सांगोला तालुक्यात आणल्याचं बोललं जात असतानाच त्यांनी त्याबाबतची एक पुस्तिकाही काढली होती आणि पुराव्यासहित मी साडेपाच हजार कोटींचा आकडा तोंडा तोंडी सांगत नाही, तर हा पुरावा हे पुस्तक जनतेसमोर घेऊन ते विधानसभा निवडणुकीला गेले होते. विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी घडल्या, परंतु बापूंनी या तालुक्यातील त्या महत्त्वप्रश्न महत्त्वपूर्ण प्रश्नाची सोडवणूक करण्याचा पाठपुरावा त्यानंतरही चालू ठेवला आणि आता त्याला मूर्त रूप येत आहे. बापू, काय सांगाल, सतरा फेब्रुवारीला बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचा शुभारंभ होतोय, पायाभरणी होती, भूमिपूजन सोहळा होतोय. सांगोला तालुक्याला दोन टी एम सी पाणी योजनेतून मिळणार आहे, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं सांगोला तालुक्याच्या दृष्टिकोनातून आणि तमाम सांगोला तालुक्या जनतेच्या दृष्टिकोनातून हे एक सर्वात आनंददायी आणि सर्वांना सुख देणारी घटना उद्या सतरा तारखेला घडत आहे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी म्हणून स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी या उजनी योजनेची त्यावेळी व्याख्या केली. सर्व जिल्ह्याला पाणी मिळालं, पण दुर्दैवानं या योजनेचं सांगोला तालुक्याला पाणी मिळालेलं नव्हतं. पंच्याण्णव सालच्या शिवसेना भाजप सरकारच्या धोरणात उपसा सिंचन पद्धतीनं शेतीला पाणी देण्याचं धोरण स्वीकारलं. त्या धोरणानुसार सत्त्याण्णव साली दोन टी एम सी पाणी सांगोला तालुक्याला उपसा पद्धतीनं देण्याचं त्यावेळी तत्वता निर्णय झाला. पुढं दोन हजार साली याची प्रशासकीय मंजुरी झाली. दुर्दैवानं सात आठ साली ही मंजुरी रद्द झाली आणि सत्त्याण्णवपासून जवळजवळ एकोणीसपर्यंत हा प्रकल्प असा प्रलंबित राहिला. एकोणीस सालानंतर याला पुन्हा भाजप शिवसेनेच्या सरकारमध्ये गती देण्याचा प्रयत्न सुरू झाला आणि एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि फडणवीस साहेबांकडे जलसंपदा खाता आल्यानंतर या योजनेला खऱ्या अर्थानं गती मिळाली. आज एकूण आठशे त्र्याऐंशी कोटीचा हा प्रकल्प उपरी या गावापासून उजनीतून हे पाणी कॅनॉलमधून उचलून ते सांगोला तालुक्यात चिकमहुद आणि तिथून पुढं चौदा गावं अशा परिसराला हे पाणी दिलं जाणार आहे. खऱ्या अर्थानं दुष्काळी आणि पाण्यापासून वंचित असलेल्या अशा गावांनाच हे पाणी मिळत आहे. त्यामुळे या गावातून अतिशय आनंदाचं वातावरण आहे. तीनशे कोटीचं त्यातला पार्ट वन याचं उद्या भूमिपूजन आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब यांच्या हातून सतरा तारखेला चिकमहुद या गावी होत आहे. ही योजना दीड वर्षात पूर्ण होईल असा एकूण आमचा कयास आणि अंदाज आहे. पुढच्या दोन वर्षात उजनीच्या पाण्यावर चौदा गावचे शेतकरी चांगल्या पद्धतीनं पीक काढायला सुरुवात करतील. आज गेल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत संपूर्ण सांगोला तालुक्यातील एकही गाव शेतीच्या पाण्यापासून वंचित असं राहिलेलं नाही. सगळी गावं आता वेगवेगळ्या योजनेत, काय म्हैसाळ योजनेत काय गावं, टेंभू योजनेत काय गावं आणि उजनीत काय गावं, निरा उजवा कालव्यात काय गावं, या चार योजनेत संपूर्ण तालुक्याचा प्रत्येक गाव हे समाविष्ट झालेलं आहे. आणि म्हणून सर्वात जास्त दुष्काळी तालुका असलेला सांगोला तालुका येत्या दोन वर्षात पश्चिम Maharashtra त सर्वात जास्त शेतीला पाणी असलेला तालुका म्हणून या तालुक्याची व्याख्या होणार आहे. या बाबतीत मी ठाम आहे. आणि की आता पाण्याच्या सर्व योजना, टेंभूचं काम चालू आहे, म्हैसाळचं काम चालू आहे, उजनीचं उद्या काम चालू होतं आहे. येत्या वर्षा दीड वर्षात जवळजवळ चाळीस ते बेचाळीस नवीन गावांना पाणी शेतीला मिळणार आहे आणि सांगोला तालुका दुष्काळाचा सुकाळी तालुका म्हणून या तालुक्याकडे यापुढं पाहिलं जाणार.
बापू, नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधक तुमच्यावर सातत्याने टीका करताना सांगोला तालुक्यात दहशत वाढली, विकास कामे केवळ कागदावर आहेत अशी टीका करताना दिसून आलेले होते, परंतु तुम्ही त्याला तितक्याच ताकदीने प्रत्युत्तर देत होता. विकासाची पुस्तिका तुम्ही त्यावेळेला प्रकाशित केली होती. आणखी एका कामाचा तुम्ही पाठपुरावा केलेला शुभारंभ होतोय, अशा वेळेला विरोधकांच्या टीकेला तुम्ही कशा पद्धतीने उत्तर द्याल?
निवडणुकीच्या काळात स्वतःचा विजय आणि समोरच्याचा पराभव करण्यासाठी माणूस तत्व सोडून आणि काही मर्यादा सोडूनही बोलत असतो. त्यातील विरोधकांनी केलेल्या टीकेचा भाग आहे. परंतु विरोधकांनाही मनापासून मान्य आहे की सांगोला तालुक्यात गेल्या दोन ते अडीच वर्षात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या कारकिर्दीत फार मोठ्या प्रमाणावर सांगोला तालुक्यात सर्वच बाजूनी विकास झालेला आहे. निवडणूक ही वेगळा भाग आहे आणि विकास हा वेगळा भाग आहे. काल झालेली निवडणूक यात मी आणि माझ्याबरोबर पाच वर्ष सातत्यानं राजकारणात असलेले दीपक आबा साळुंखे पाटील आम्हा दोघा झालेली मताची विभागणी याचमुळं केवळ शेतकरी कामगार पक्ष विजयी झाला आणि मताची विभागणी म्हणून विकासाला मान्यता जनतेनं दिली नाही असं होत नाही. दीड लाख लोकांनी आम्हा दोघाला मतं दिली, म्हणजे विकासाच्या बाजूनं जनतेनं मतदान केलेलं होतं.
बापू, दीपक आबा साळुंखे पाटील यांनी स्वतंत्र निवडणूक लढवली. खरं तर मागील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही दोघांनी मिळून एकत्रितपणे विकास कामांचे प्रस्ताव तयार करण्यापासून पाठपुरावा करण्यापर्यंत भूमिका बजावल्याचं म्हटलं जातंय. स्वतः दीपक आबांनीही आपल्या भाषणातून मान्य केलं होतं की बापूंना मी जी कामं घेऊन सांगितलेत ती कामं आम्ही एकत्रितपणे पाठपुरावा करून मंजूर करून आणलेली आहेत. असं असताना त्यांनी तुमच्या विरोधात स्वतंत्र निवडणूक लढवली. उद्धव बाळासाहेब ठेका ठाकरे सेनेकडे ते गेले, मात्र आता तिथेही ते फारसे सक्रिय नाहीत. आता राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आहे, तुम्ही बाप काय सल्ला देऊ शकाल त्यांना?
मुळात कालच्या निवडणुकीत मविआ महाविकास आघाडीचं सरकार येईल असा कयास बांधूनच दीपक आबांच्या राजकीय सगळ्या चाली चुकल्या आणि ही झालेली चुकीचा निवडणुकीनंतर त्यांना पश्चाताप झालेला आहे. ते पुन्हा महायुतीकडे येण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे असं मला दुरून कळतंय. परंतु भविष्यात तालुक्याचं राजकारण करत असताना महाविकास आघाडीकडून ते राजकारण करतील असं वाटत नाही आणि त्यांना महाविकास आघा आघाडीकडून उभा करणं हा थोडासा वरिष्ठ पातळीवरून झालेला विषय आहे. कारण गेल्या दोन अडीच वर्षात विरोधकांना ज्या पद्धतीनं मी सातत्यानं माझ्या अंगावर घेतलं त्याचा झालेला थोडा परिणाम आहे, तो मला स्वीकारावा लागणार.
बापू, शेवटचा प्रश्न, तुमच्या रूपाने शिवसेनेचा एकमेव आमदार जिल्ह्यातून विधानसभेत कार्यरत होता. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एकही आमदार नाही.
मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी सोलापूरसाठी सोलापूर जिल्ह्यासाठी भरभरून दिलंय असं म्हटलं जात आहे. अनेक योजनांना मंजुरी दिली आहे. पंढरपूरसाठी देखील त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात निधी मागेल त्यावेळेला द्यायचं काम केलंय. अशा वेळेला जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये एक अस्वस्थता आहे की आपला पक्षवाढीसाठी मागील अडीच वर्षाच्या काळामध्ये आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्यभर प्रत्येक सभा गाजवल्या. आता या सोलापूर जिल्ह्यात शिवसेना पक्षवाढीसाठी पक्षाकडे तुम्ही काय मागणी कराल आणि तुम्ही पक्षासाठी काय करू इच्छिता?
मी सध्या आपले आमचे नेते आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचं काम करतोय. सातत्याने आम्ही जिल्ह्यात पक्षाची कशा पद्धतीनं वाढ होईल याचा प्रयत्न करतोय. शिंदेसाहेबांनी यापूर्वी सोलापूर जिल्ह्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळातही शिंदेसाहेब सोलापूर जिल्ह्यावर निश्चितपणानं लक्ष देतील. जिल्ह्याला ते चांगला न्याय देत आहेत, भविष्यातही देतील आणि या ठिकाणी हळूहळू शिवसेना चांगली वाढेल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद बापू. सतरा फेब्रुवारी रोजी सांगोला तालुक्यामध्ये जो सोहळा पार पडत आहे भूमिपूजन सोहळाचा, तो निश्चितपणे सांगोला तालुक्यासाठी आणखी एक मैलाचा दगड ठरणार आहे आणि त्यासाठी आमदार म्हणून शहाजीबापू पाटील यांनी केलेला पाठपुरावा सांगोला तालुक्यातील जनता निश्चितपणे लक्षात घेऊन या पुढील विकास कामांसाठी देखील बापूंच्या पाठीशी राहतील अशी एक अपेक्षा बापूंचे समर्थक व्यक्त करताना दिसून येत आहेत. धन्यवाद.